आणि फुल्ला ग.
आमचा फोटोशूट चालला आहे इकडे.
आनंद आरवायला आम्ही अं, काय प्रमोट करतोय फ्री.
रोहन, मग तो टेबल आहे तिथे लावतो आपण.
पडला.
पोहोचलो आपण अंकुशच्या घरी. मस्त डेकोरेशन आहे यावर्षी आणि सगळी गडबड खाली आहे.
आतुरतेने वाट बघत होती.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही बघत असाल नेहा नाही आहे माझ्या बाजूला, ती चालू आहे तयारी, खूप धावपळ चालू आहे. आम्ही जरा मार्केटला वगैरे जाऊन आलो आणि आता सगळ्यांच्या घरी जायचंय, दोन तीन जणांचा, आणि रोहनचा पण फोन आलेला, त्याच्या घरी पण जायचंय आणि अंकुशच्या घरी जायचंय. तुम्हाला काल जसं बोललो त्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळलं असेल कुठे चाललोय. तर आता आपण निघूया, न्यायची तयारी करते. न्यायची तयारी झाली का नेहा? बाकी आहे, थोडीशी तयारी बाकी आहे, मग आपण निघूया आणि जाऊया. आणि आज मजा येणार आहे भरपूर. आज सगळेजण भेटतील अंकुशच्या घरी, सगळे मित्र भेटणार आहेत, सगळ्यांचे कॉल पण येतात किती वाजता निघायचे वगैरे. तर आम्ही पण आता निघूया घाई घाई गडबडी. चला कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आता आपण निघूया फटाफट आणि पोहोचूया. पाऊस थांबलाय तर चलो. चला मित्रांनो, रेडी झाले नाही आपण, निघूया आपण फटाफट. उशीर झालाय, पाऊस उशीर
पाऊस येतोय. हा, पाऊस येतोय आणि उशीर पण झालाय, त्याच्यामुळे माझ्या मेकअपमुळे झाला.
<laughs> हिच्या मेकअप तुम्हाला माहिती आहे. तर चला आता आपण निघूया फटाफट आणि पोहोचूया. फोन येत आहेत कारण की ते बोलतात कधीतरी लवकर ये, तुम्हाला तर माहिती आहे आपला उशीर नेहमीप्रमाणे. चला निघूया फटाफट, पाऊस थांबलाय. चलो चला निघालोय. पाऊस थोडासे मेहरबानी दाखवले पावसाने, तरी चालूच आहे बारीक बारीक, पण जाऊ दे. चला जाऊया, जायचं तर आहेच. चला निघूया, पोहोचू, पोहोचल्यावर भेटतो तिकडे. चलो मी आता पूजा करते, तुम्हाला दाखवतो. खूप सारं डेकोरेशन आहे, संपूर्ण दाखवतो तुम्हाला. हे बघा रोहन, रोहन हाय, रोहनच्या घरी आलो.
हा.
पण तुम्हाला तुम्ही गोव्याच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल <laughs> रोहन.
ब्लॉक झालं म्हणतो.
हो
तुम्ही गणपती आता चाललेत काय?
हम्म हे बघा रोहनच्या घरी आलो आपण. एकदम सुंदर डेकोरेशन आहे, पूर्ण असं सविस्तर सगळं मांडलेलं आहे. हे बघा छान आहे. नेहाच्या घरी पण असं असतं ना?
हो, आमच्याकडे पण असंच असतं.
नाही असं. ही कुठल्या साईडची पद्धत आहे?
सोलापूर साईडची.
सोलापूर साईडची. हे बघा एकदम सगळं हम्म सर्वीकडे असंच आहे ना?
लय करतात फराळ हे ते. हो मोठे घर असतात ना गावाला.
सर्व फराळ आहे बघा, सगळं फराळ आहे.
हो.
हम्म
छोटे छोटे.
निघालोय आपण. खूप छान डेकोरेशन होतं त्याचं. पावसाने जाम धोका दिलाय.
पाऊस चालू झालाय.
हा ना.
हे इकडनं घेऊ ना.
हा इकडून.
पाऊस चालू झालाय, भिजणार आहे गावीपर्यंत.
इकडे मस्त आता उद्या गणपती विसर्जन होतील. इथे भरपूर गर्दी राहील उद्या, हाय ना किरण?
हा, गौरी गणपती.
चलो तिकडे गेल्यावर भेटूया आता.
पोहोचलोय आपण. पावसात भिजत भिजलोय बघा, पूर्ण भिजलोय.
सगळे भिजलोय बघ, फुल भिजलोय आणि चाललोय. सगळे गेले असतील आता.
सगळे गेले वाटतं, आम्ही लांबून बघितलं खालून सगळे गेलेत वाटतं. तर चला आपण पोहोचूया वरती फटाफट.
चला जाऊया.
नाही घर माहिती आहे ना, मागच्या वेळेस सारखं विसरले <laughs> विसरले वाटतं.
नव नवा
चला जाऊया वरती, बघूया कोण कोण. चल पोहोचलोय आपण अंकुशच्या घरी. मस्त डेकोरेशन आहे अशी आणि सगळी गडबड खाली आहे आठव्या माळ्यावर, म्हणून आम्हाला कोण दिसत नाही. आता नेहा पूजा वगैरे पाया वगैरे पडून घेते. हे बघा सुंदर डेकोरेशन, तुम्हाला सर्व सिनेमॅटिक शॉर्ट मध्ये दाखवतो.
ब्लॉगर चाललोय आपण आता जेवायला. बघूया तिकडे कोण कोण भेटतंय जेवायला. दोघं जोडीने थांबले.
काय पाहिजे?
जेवण चालू आहे.
इथं ठेव.
मेन माणूस वाढतोय बघा.
चल लवकर.
हा हाय कर हाय.
ती बाजू घे, मी टाकतो.
प्लेट घेतली का ग?
हा
ये दोस्त भी गद्दार निकला, सब दोस्त गद्दार. डान्स बिन्स करायचा आहे.
सोनाली
ए, इथे बघ, जागृती.
निलेश, किरण, किरण आहे तर
थांब ना, यांचं होऊ दे ना. हा का? ए निघला.
चला फोटो सेशन करून घेऊया आपण सगळेजण.
पहिला आपला काढू ना पोरांचा.
गडबड चालू आहे फोटोची, बघा
पोरांचा काढून घेऊ ना आपला.
पार्टी जा पटकन, जा पटकन देवे.
गडबड. हे घे, चल.
हा
सेटअप करतायत.
हा, त्याचा वाईड अँगल भारी आहे.
अकरा वाजता रिपोर्ट टाकतोय बिचारा.
काम काम भाई, शेवटी काम.
काम.
जिंदा रहने के लिए काम करो.
चालवायचा मोदक. चंद्रवाणी फुल्ला ग.
आमचा फोटोशूट चालला आहे इकडे.
आनंद हलवायला आम्ही अं, काय प्रमोट करतोय फ्री मध्ये.
आनंद हलवायचा हा.
हा चांगला होता.
हा हा मस्त वाटतोय जरा. हा असं असं नीट कर. आनंद हलवाई. ए, मित्रा, ए, मित्रा, नीट नीट एकदम भारी वाला हा का.
स्पॉन्सरशिप
हा.
मेरा कोई फोटो ही नहीं निकालते, लोग ऐसे ही करते मेरे साथ भाई, क्या कुछ नहीं कर सकती मैं.
अरे भावी नगर सर, भावी नगर सर.
हरिनगर सर. रुमाल ठेव, रुमाल ठेव, असं नसेल.
अजिबात बनणार नाहीये.
हा
बस झालं बस.
फोटो काढतो
हो हो, धन्यवाद धन्यवाद, तुम्ही सगळे आल्याबद्दल आमच्या घरची शोभा वाढली.
खुश येतो, बाय बाय. आल्याबद्दल. चला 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 चला, बाय बाय.
चला न्या या. हो बाय बाय.
ये घरी.
हो हो ये.
चला बाय
नाही आलं तरी चालेल, बाय बाय.
बाय. चलो.
जस्ट मित्रांनो आता आपण घरी आलोय. खूप पाऊस येत होता म्हणून येताना काय फुटेज वगैरे घेतले नाही,
हे बघा, तुम्हाला दिसते आमचा अवतार पूर्ण भिजलोय. आणि तुम्हाला माहिती आहे आयफोन वाले जे यूज करत असतील, आपले दोन्ही स्टोरेज फुल झालेले आहेत. हिच्या फोनचा पण सगळा मूडच खराब झाला, कारण की स्टोरेजच खाली करायला पण जागा नाही, असं झालंय.
त्याच्यामुळे जास्त ब्लॉग पण काय घेतला नाही तिकडे. नशीब तिकडे आमचे जे फ्रेंड होते त्यांच्याकडे पण आयफोन होता, सगळ्यांकडे सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये काढले.
आयफोन आहे, शूट करून घेतलाय आणि जसे जमेल तसे शूट केलं आपण.
हा
आणि तुम्ही तर बघितलं सगळं आधीच्या ह्याच्यात जसं शूट शूट होईल तसं केलंय. आणि ब्लॉग आवडला असेलच, सगळेजण भेटलेले, तुम्ही बघितले माझ्या मस्ती चाललेली. कारण की कसं मध्ये मजा मस्ती करायच्या तर ब्लॉग मध्ये चांगलं नाही वाटत, म्हणून ते बोलत यार मोबाईल ठेव जरा तरी, सारखा काय मोबाईल घेतो म्हणून. मग एन्जॉय केला आम्ही आज, भरपूर दिवसातून भेटले म्हणून सगळे, आणि थोडेफारच क्लिप्स घेतले, तुम्ही बघितलं असेल. ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि जे पण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चलो असंच भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.